शिवसेनाप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वणी येथे विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन. आमदार संजय दरेकर यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांचा सामाजिक उपक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार संजय देवरकर यांच्या पुढाकाराने वणी येथे विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य मॅरेथॉन स्पर्धा झाली, ज्यात विद्यार्थिनी व खेळाडूंनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. त्यानंतर सकाळी नऊ पूर्णांक तीस शतांश वाजता जगन्नाथ महाराज देवस्थानात येथे उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी महापूजा व यज्ञ होम करण्यात आले. दुपारी बारा वाजता ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळवाटप करण्यात आले. तसेच सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. या कार्यक्रमात शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ, आज अ, साहेबाचा वाढदिवस आहे. या सा- साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आपण कोणकोणते उपक्रम अ, राबवण्यात आले होते?
आज माननीय माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे नेते प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस आणि आजच्या या जन्मदिवशी वणी विभागातील, वणी विधानसभा क्षेत्रातील सर्व सर्व ठिकाणी, वणीला असो, मारेगावला असो, झरीला असो, झरी वणी शहरात असो, विविध असे सार्वजनिक उपक्रमाचे कार्यक्रम जे सामाजिकदृष्ट्या लोकोपयोगी आहे असे कार्यक्रम या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने घेण्यात आले आहे. आज सकाळी वणी शहरात मॅरेथॉनची दौड घेण्यात आली, जेणेकरून जे विद्यार्थी, जे मुलं हे पोलीस भरतीसाठी, वनभरतीसाठी जातात, त्यांचा नंबर लागत नाही, त्यांना कुठंतरी कॉम्पिटिशनमध्ये उतरावं लागते आणि त्या ती कॉम्पिटिशन आम्ही आजच्या या दिवशी एक चौकात घेऊन त्यांचं मनोबल कसं वाढता येईल तो एक प्रयत्न केला आहे. त्यानंतर वणी शहरात ब्लड डोनेशन कॅम्प, ग्रामीण रुग्णालय येथे फळवाटपाचा कार्यक्रम आणि त्यांचं अभिष्ट चिंतन व्हावं, मागच्या त्यांच्या इडापिडा जावो आणि त्यांचं सरकार या महाराष्ट्रात यावं येण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही जगन्नाथ महाराज मंदिरात सर्व शिवसैनिकांनी महायज्ञ करून त्यांचं अभिष्ट चिंतन या ठिकाणी आम्ही केलं आहे. असेच सर्व ठिकाणी गावागावात सुद्धा आमच्या या नेत्यांचा वाढदिवस चांगल्या पद्धतीनं सर्व कार्यकर्ते करीत आहेत. आज या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम फार मोठ्या उत्साहाने या ठिकाणी होत आहे.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि आजच्या या वाढदिवसानिमित्त सर्व कार्यकर्ते असो की गावातील मंडळी असो, त्यांनी या जगन्नाथ महाराज मंदिराच्या इथे येऊन त्यांनी रक्तदान केलं आहे. मी त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
प्रवेश देणे सुरू आहेत. N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.